श्री gurudevdutta Shripad राज शरण प्रपद्ये. तुम्ही खरोखर खूप भाग्यवंत आहात, म्हणून आज हा श्रीपाद प्रभूंचा संदेश तुमच्या समोर आला आहे. कारण आज हा संदेश फक्त भाग्यवंत लोकांसमोर आला आहे. श्रीपाद प्रभूंचे संदेश म्हणजे तुमचे बंद पडलेले नशीब उघडण्याची चावी आहे. सर्व करूनही यश, सुख, शांती, समाधान मिळत नसेल, पैसा आहे पण शारीरिक आजाराने घेरले आहे, शांती नाही, घरात कलह आहे, हातात घेतलेले कामे पूर्ण होत नाही, पैशांची अडचण आहे, मुलांच्या भविष्याची चिंता आहे, तर त्या सर्वांवर फक्त एक आणि एकच उपाय आहे, ते म्हणजे दत्तगुरू श्रीपाद श्रीवल्लभ. तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभ यांचे भक्त असाल तर न वगळता हा संदेश शेवटपर्यंत ऐका आणि तुमच्यामध्ये, तुमच्या भाग्यामध्ये होणारे चमत्कार तुम्ही स्वतः तुमच्या डोळ्याने पहा. श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. श्रीपाद राजा शरण प्रपद्ये. नुकताच श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र ऐकण्याचा योग आला. अध्यात्मातले बारकावे आणि श्रीपाद प्रभूंच्या चरित्राचं रसाळ वर्णन त्यात आढळते. श्रीपाद श्रीवल्लभ हे दत्त महाराजांचेच अवतार. त्यानंतर त्यांनी श्री नृसिंह सरस्वती या नावाने अवतार घेतला. त्यानंतर कर्दळी वनामध्ये गुप्त होऊन श्री स्वामी समर्थ या नावाने अवतार धारण केला. कलियुगामध्ये दत्त महाराजांनी इतके अवतार घेण्यामागे दीन दुबळ्यांचा उद्धार आणि साधकांची अध्यात्म प्रगती. श्रीपाद प्रभूंच्या नामस्मरणाचा महिमा काय आहे, त्यांचे नामस्मरण घेतल्याने काय फायदे होतात, कुठल्या त्रासातून मुक्ती मिळते ते पाहूया. एक वृद्ध ब्राह्मण पोटदुखीच्या त्रासाने कुरुकट्टी श्रीपाद श्रीवल्लभांचे दर्शन घ्यायला आला होता. त्याच्या वेदना एवढ्या असह्य होत्या की त्याला त्या वेदना सहन करण्यापेक्षा आत्महत्या केलेली बरी असे वाटले. त्या ब्राह्मणाने श्रीपाद प्रभूंचं दर्शन घेऊन आपली व्यथा दूर करण्याची आर्तस्वरात प्रार्थना केली. त्यावेळी श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे विप्रा, पूर्वजन्मी आपल्या कठीण वाणीने अनेक लोकांना दुखावलेस, अनेकांना आपल्या हृदयभेदी कठोर शब्दाने घायाल केलेस. त्याचेच फळस्वरूप म्हणून तुला ही पोटदुखीची व्याधी जडली आहे.
रात्री कुरुगट्टीस म्हणजेच कुरवपूर राहून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा जप कर. प्रभूंच्या आदेशानुसार वृद्ध ब्राह्मण रात्री कुरुगट्टीस राहिला. त्याने अत्यंत श्रद्धाभावाने जप केला. त्या ब्राह्मणाची पोटदुखी पण बरी झाली. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, मानवास आपल्या वाकदोषापासून मुक्त होण्याचा या कलियुगात नामस्मरण हाच एक मार्ग आहे. भगवंताच्या नामस्मरणाने वायुमंडळ शुद्ध होते. मी कुरुगट्टी येथे नामस्मरण महायज्ञाची सुरुवात करणार आहे. त्या नामाबरोबर श्रीकारही जोडणार आहे. त्यामुळे चिरस्थायीपणे परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी अशा चारी वाणी नियंत्रित होतील. जे भक्त दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे मनस्मृतीने नामस्मरण करतील त्यांना मी अत्यंत सुलभ रीतीने प्राप्त होऊन त्यांच्या मनोकामना पूर्ण करतो. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, वायुमंडळात आज पूर्वीसारखे वाग्जळ भरून आहे. आपण उच्चारलेले प्रत्येक वाक्य प्रकृतीत सत्व, रज, तम या तीन गुणांनी अथवा एक किंवा दोन गुणांनी परिपूर्ण असते. या त्रिगुणात्मक सृष्टीचा पंचमहाभूतांवर वाईट प्रभाव पडतो. ही पंचमहाभूते दूषित झाली की संपूर्ण अंतराळ दूषित होते. त्यातून मानवाकडून पापकर्म घडून तो दारिद्र्य होतो. या दारिद्र्यामुळे पुन्हा पापकर्म घडते. या पापामुळे मन दूषित होऊन दान, धर्म, लोकसेवा अशी सत्कर्मे त्याच्याकडून न घडल्याने पुन्हा दारिद्र्य येते. हे दुष्टचक्र असे चालू राहते. या पापापासून मुक्ती मिळवण्यासाठी काया, वाचा, मन शुद्ध असायला हवे. याला त्रिकरण शुद्धी असे म्हणतात. आपल्या मनात जे असते तेच वाणीतून बाहेर पडावे. मनात दुष्ट भाव आणि वाणी अगदी मधुर बोलणे असा भाव नसावा. आपल्या वाणीप्रमाणेच आचरण शुद्ध, अगदी पवित्र असावे. या कलियुगात जीवनसागर तरून जाण्यास ईश्वराने अनेक मार्ग सांगितले आहेत. त्यात नामस्मरण हे अत्यंत सुलभ साधन आहे. नामस्मरण करणाऱ्या साधकाची वाणी मधुर असते. त्याच्या योगाने पवित्र कर्म करण्याची प्रेरणा मिळते. श्रीपाद प्रभूंची भक्तांना सांगितलेली 12 अभयवचने जो कोणी लक्षपूर्वक ऐकेल त्याचे सर्व दारिद्र्य नष्ट होईल, दुर्भाग्य नष्ट होईल. प्रथम वचन, माझ्या चरित्राचे पारायण होत असलेल्या प्रत्येक स्थळी मी सूक्ष्म रूपात असतो. दुसरं, मनोवाक काय कर्मणा मला समर्पित असलेल्या साधकांचा मी डोळ्यात तेल घालून सांभाळ करतो. 3, श्री पीठिकापुरम येथे मी प्रतिदिन मध्यांतकाळी भिक्षा स्वीकारतो. माझे येणे दैवरहस्य आहे. 4. सतत माझे ध्यान करणाऱ्याचे कर्म ते कितीही जन्माजन्मांतरीचे असले तरी मी ते भस्म करून टाकतो. 5. अन्न हेच परब्रह्म. अन्नासाठी तळमळणाऱ्याला अन्न दिल्यास मी त्या दात्यास नक्कीच प्रसन्न होतो. 6. मी श्रीपाद श्री वल्लभ आहे. माझ्या भक्तांच्या घरी महालक्ष्मी तिच्या संपूर्ण कलेने प्रकाशित असते. तुमचे अंतकरण शुद्ध असले तर माझा कटाक्ष सदैव तुमच्यावर असतो. 8. तुम्ही ज्या देवता स्वरूपाची आराधना कराल, ज्या सद्गुरूची उपासना कराल ती मलाच प्राप्त होईल. 9. तुम्ही केलेली प्रार्थना मलाच पोचते. माझा अनुग्रह आशीर्वाद तुम्ही आराधलेल्या देवताच्या रूपात त्याच्याद्वारे तुमच्या सद्गुरूद्वारा तुम्हाला प्राप्त होते. 10. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे केवळ नामरूपच नाही, सकळ देवता स्वरूप, समस्त शक्तीचे अंश मिळून माझे विराट स्वरूप अनुष्ठानाद्वारे तुम्हाला समजू शकेल. 11. श्रीपाद श्रीवल्लभ हा माझा पूर्ण योग अवतार आहे. मी महायोगी, महासिद्ध पुरुष. माझे नित्य ध्यान करतात ते माझेच अंश आहेत. 12. तुम्ही माझी आराधना केली तर मी तुम्हाला धर्म मार्गाचा, कर्म मार्गाचा बोध करतो. तुम्ही पतित होऊ नये म्हणून सदैव मी तुमचे रक्षण करतो. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.